Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्यसेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्यसेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण लसीकरण या घटकावरील लसींचे प्रकार, लसींची वैशिष्ट्ये आणि लसींचे प्रमाण यावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणते इंट्राडर्मल इंजेक्शनचे उदाहरण आहे? पहा, इंट्राडर्मल इंजेक्शनचे उदाहरण ते आहे BCG लस. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 BCG लस. ओके, आता पहा मित्रांनो, इथे आहे इंट्राडर्मल इंजेक्शन. आता इंट्राडर्मल इंजेक्शन म्हणजे कसं, तर जे इंजेक्शन त्वचेच्या वरच्या थरांमध्ये दिले जातात त्याला इंट्राडर्मल इंजेक्शन म्हणतात. ओके, आणि इतर लसीकरणाच्या तुलनेत म्हणजे इंट्रामस्क्युलर किंवा सबक्युटेनियस लसीच्या तुलनेत हे इंट्राडर्मल लस अधिक कमी प्रमाणात वापरलं जातं, परंतु ते प्रभावी असतं हे लक्षात ठेवा. आणि हे कुठे दिलं जातं, तर ही लस त्वचेच्या डर्मिस थरात दिली जाते, म्हणजे सामान्यतः हाताच्या किंवा फोर आर्मच्या भागात दिली जाते. ओके, हे लक्षात ठेवा. आणि ही लस 10 ते 15 अंशाच्या कोनात घालून दिली जाते आणि इंजेक्शन दिल्यावर त्वचेखाली छोटासा फोड तयार होतो, तेव्हा ही लस योग्य झाली हे दर्शवलं जातं. ओके, आणि कशासाठी दिली जाते आपण पाहिलं, ही BCG साठी दिली जाते. आणि याचे फायदे काय आहेत, तर लसीकरणासाठी कमी डोस आवश्यक असतो आणि यामुळे प्रतिकारशक्ती उत्तेजित करण्यासाठी प्रभावी ठरतं, हे लक्षात ठेवा. ओके, आणि ही कधी वापरली जाते, तर जेव्हा कमी प्रमाणात लसीची गरज आहे तेव्हा ही वापरली जाते. ओके, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया, इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देण्यासाठी योग्य कोन काय आहे? पहा, इंट्रामस्क्युलर इंजेक्शन देण्यासाठी कोणत्या कोनामध्ये दिला जातो? 90 अंश कोनामध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 90 अंशाच्या कोनामध्ये इंट्रामस्क्युलर इंजेक्शन दिले जाते. आता पहा, इथे आहे इंट्रामस्क्युलर इंजेक्शन. आता इंट्रामस्क्युलर लस म्हणजेच स्नायूंमध्ये दिली जाणारी लस. ओके, आणि ही कुठे दिली जाते, तर ही लस स्नायूंच्या थरांमध्ये इंजेक्ट केली जाते, जेथे रक्त पुरवठा चांगला असतो आणि लस वेगाने शोषली जाते अशा ठिकाणी दिली जाते. आणि सामान्यतः लस डेल्टॉइड स्नायू म्हणजे खांद्याच्या वरच्या भागात प्रौढ की आणि मोठ्या मुलांमध्ये दिली जाते आणि जांघेच्या बाह्य भागामध्ये लहान मुलांमध्ये दिली जाते. ओके, आणि याच सुई कशी दिली जाते, तर 90 अंशाच्या कोनात आपण पाहिलं. ओके, आणि ही सरळ घालून लस दिली जाते, म्हणजे सरळ इंजेक्ट केली जाते. ओके, त्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो, उदाहरण द्यायचं झालं तर TDP म्हणजेच आपण पाहिलेलं आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये टिटॅनस, डिप्थेरिया, पर्ट्युसिस सारख्या साठी ही लस दिली जाते. परत हेपेटायटिस बीची लस, इन्फ्लुएन्झाची लस, तसेच कोविड-19च्या ज्या फायझर मॉडर्ना लस होत्या त्या देखील यामध्ये येतात. तसेच HPV लस, ह्युमन पॅपिलोमा व्हायरससाठी देखील इंट्रामस्क्युलर इंजेक्शन दिले जातं. यामध्ये फायदा काय तर स्नायूंमध्ये डायरेक्ट इंजेक्शन दिले जातं, तसेच मजबूत प्रतिकारशक्ती निर्माण करण्यासाठी उपयुक्त आहे आणि स्नायूंमध्ये रक्तवाहिनी अधिक असल्याने औषध किंवा लस अधिक वेगाने पसरलं जातं. ओके, आणि कधी वापरली जाते तर मोठ्या डोसच्या लसीसाठीही इंजेक्शन वापरलं जातं आणि विशेषतः प्रथिने आधारित जी लस आहेत त्या लसींसाठी इंट्रामस्क्युलर इंजेक्शन वापरलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे पाहूया, त्वचेखाली इंजेक्शन विशेषतः कोणत्या कोनात दिले जाते? पहा, त्वचेखाली इंजेक्शन 45 अंश कोनामध्ये दिले जातं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 45 अंश. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती लस इंट्रामस्क्युलर इंजेक्शन म्हणून दिली जाते? पहा, इंट्रामस्क्युलर इंजेक्शन म्हणून पेंटाव्हॅलेंट ही लस दिली जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 पेंटाव्हॅलेंट लस. पुढे पाहूया, रेबीजची लस देण्यासाठी कोणत्या प्रकारचे इंजेक्शन वापरले जाते? रेबीजची लस देण्यासाठी इंट्रामस्क्युलर इंजेक्शन वापरले जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 इंट्रामस्क्युलर. समोरचा प्रश्न, प्रौढांमध्ये इंट्रामस्क्युलर इंजेक्शनसाठी ठराविक व्हॉल्यूम श्रेणी काय आहे? पहा, प्रौढांमध्ये जर इंट्रामस्क्युलर इंजेक्शन द्यायचे तर किती ml द्यावं लागतं? 0.5 ते 2 मिली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 0.5 ते 2 मिली. समोरचा प्रश्न, मित्रांनो, आपण जी ICDS test series launch केली होती त्याच्या पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आणि आता आपण तिसऱ्या बॅचसाठी ॲडमिशन सुरू केलेत. म्हणजे पहा, तुम्ही जे पहिल्या आणि दुसऱ्या बॅचसाठी जो भरभरून प्रतिसाद दिला त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि मित्रांनो, एक्झाम जवळ येत आहे त्यामुळे आत्तापर्यंत तुमचा अभ्यास जवळजवळ झालेला असेल, बट जो अभ्यास तुम्ही केलेला आहे तो तुमच्या कितपत लक्षात राहतोय, तो तुम्ही कितपत व्यवस्थित केला हे तुम्हाला कधी कळणार आहे? तेव्हा जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त MCQ solve करणार आहे तेव्हा ते तुम्हाला कळणार आहे. आणि त्यासाठी आपली टेस्ट सिरीज खूप युजफुल आहे. त्यामध्ये आपण टॉपिक वाईज सर्व क्वेश्चन, सर्व प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यामुळे आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या, त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आता पहा, खालीलपैकी कोणती लस तोंडी लस दिली जाते? पहा, तोंडी लस आपणा सर्वांना माहिती आहे कोणती लस तोंडाद्वारे दिली जाते, तर ती आहे OPV oral polio लस. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 OPV oral polio लस. त्यानंतर पुढे पाहूया.
कोणत्या प्रकारच्या इंजेक्शनसाठी सर्वात लहान सुई वापरण्याची आवश्यकता आहे? पहा, कोणत्या प्रकारच्या इंजेक्शनसाठी सर्वात लहान सुई वापरली जाते तर इंट्राडर्मलसाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 इंट्राडर्मल. समोरचा प्रश्न, त्वचेखालील इंजेक्शनबद्दल खालीलपैकी कोणते सत्य आहे? पहा, त्वचेखालील इंजेक्शनबद्दल सत्य सांगायचे तर इंट्रामस्क्युलर इंजेक्शनपेक्षा ते अधिक हळूहळू शोषले जाते, हे सत्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ते इंट्रामस्क्युलर इंजेक्शनपेक्षा अधिक हळूहळू शोषले जाते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते सक्रिय लसीकरणाचे प्रमुख वैशिष्ट्य? पहा, सक्रिय लसीकरणाचे प्रमुख वैशिष्ट्य. आता लसीकरणाच्या वैशिष्ट्यांवरील काही प्रश्न आपण पाहणार आहे, तर त्यामध्ये या प्रश्नाचे उत्तर येते आजीवन प्रतिकारशक्ती प्रदान करतो. ओके, हे वैशिष्ट्य. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, ते आजीवन प्रतिकारशक्ती प्रदान करतं, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. पुढे पाहूया. लसीकरणाचा मुख्य उद्देश काय आहे? लसीकरणाचा मुख्य उद्देश संसर्गजन्य रोग टाळणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, संसर्गजन्य रोग टाळण्यासाठी, रोखण्यासाठी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. लाईव्ह ॲटेन्युएटेड लसींबद्दल खालीलपैकी कोणते सत्य आहे? लाईव्ह ॲटेन्युएटेड लसी यामध्ये काय असतं तर रोगजनकांचे कमकुवत प्रकार असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, त्यामध्ये रोगजनकांचे कमकुवत स्वरूप असतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. खालीलपैकी कोणती लस सब युनिट लस आहे? पहा, सब युनिट लस कोणती आहे? ती आहे हेपॅटायटिस बी लस. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, हेपॅटायटिस बी लस. समोरचा प्रश्न, भारतातील युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम UIPचे एक अद्वितीय वैशिष्ट्य. पहा, भारतातील युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम UIPचे एक अद्वितीय वैशिष्ट्य म्हणजे अनेक रोगांविरुद्ध मोफत लस दिली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, अनेक रोगांविरुद्ध मोफत लस देणे. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते सर्वोत्तम निष्क्रिय लसीकरणाचे वर्णन करते? पहा, सर्वोत्तम निष्क्रिय लसीकरणाचं वर्णन ते पूर्वनिर्मित अँटीबॉडीज प्रशासित करणे समाविष्ट आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, पूर्वनिर्मित प्रतिपिंडाचे व्यवस्थापन करणे समाविष्ट आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
खालीलपैकी कोणते संयुक्त लसींचे वैशिष्ट्य आहे? पहा, संयुक्त लसीचे आपल्याला वैशिष्ट्य सांगायचं आहे. त्यामध्ये काय काय ते DPT pentavalent लसींचा समावेश होतो. DPT pentavalent लस तर ते एका फटक्यात अनेक रोगांपासून संरक्षण करतात, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, ते एका फटक्यात अनेक रोगांपासून संरक्षण करतात. समोरचा प्रश्न, लहान मुलांसाठी BCG लसीचा मानक डोस काय आहे? लहान मुलांसाठी आता आपण लसींचे प्रमाण या पॉईंटवरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासू. लसींचे प्रमाण किती ml, किती लहान बालकांना प्रौढांना किती द्यायचे असते त्या पद्धतीने. ओके, तर पहा लहान मुलांसाठी 0.1 मिली इंट्राडर्मल, ओके, हा BCG लसचा मानक डोस आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 0.1 मिली इंट्राडर्मली. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, तोंडी पोलिओ लस OPVचा मानक डोस काय आहे? पहा, तोंडी पोलिओ लस OPVचा मानक डोस आहे 2 थेंब. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, तोंडी 2 थेंब. पुढे पाहूया, नवजात मुलांसाठी हेपेटायटिस बी लसीचा योग्य डोस काय आहे? नवजात मुलांसाठी हेपेटायटिस बी लसीचा योग्य डोस आहे 0.5 मिली इंट्रामस्क्युलरली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 0.5 ml intramuscularly. पुढे पाहूया, MMR लसचे प्रमाण आपल्याला सांगायचं आहे तर ते आहे 0.5 मिली त्वचेखाली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 0.5 मिली त्वचेखाली. पुढे पाहूया, युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम अंतर्गत पेंटाव्हॅलंट लसीचा शिफारस केलेला डोस काय आहे? तर पहा तो आहे 0.5 मिली इंट्रामस्क्युलरली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 0.5 मिली इंट्रामस्क्युलरली. पुढे पाहूया, प्रौढांसाठी टिटॅनस टॉक्साइड लसीचा मानक डोस काय आहे? पहा, प्रौढांसाठी टिटॅनस टॉक्साइड लसीचा मानक डोस आहे 0.5 ml intramuscularly. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 0.5 ml intramuscularly. समोरचा प्रश्न, बाळाला दिली जाणारी रोटाव्हायरस लसीचे प्रमाण किती आहे? बाळाला दिल्या जाणाऱ्या रोटाव्हायरस लसीचे प्रमाण आहे 2 ml. Okay, तोंडावाटे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, तोंडी 2 मिली. समोरचा प्रश्न, लहान मुलांसाठी प्रमाणित लसीकरण वेळापत्रक हेपॅटायटिस बी लसीच्या किती डोसची शिफारस केली जाते? पहा, लहान मुलांसाठी प्रमाणित लसीकरण वेळापत्रकात हेपॅटायटिस बी लसीच्या 3 डोसची शिफारस केली जाते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 3 डोस. समोरचा प्रश्न, जपानी एन्सेफलायटिस या लसीसाठी मानक डोस काय आहे? जपानी एन्सेफलायटिस या लसीसाठी मानक डोस आहे 0.5 मिली त्वचेखाली. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 0.5 मिली त्वचेखाली. समोरचा प्रश्न, इन्फ्लुएन्झा लसीचे प्रमाण प्रौढांना इंट्रामस्क्युलरली दिले जाते. पहा, इन्फ्लुएन्झा लसीचे प्रमाण प्रौढांना किती दिले जाते इंट्रामस्क्युलरली? 0.5 ml. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 0.5 ml. आपण पाहिलं, पुढे पाहूया. पोस्ट एक्सपोजर प्रोफिलॅक्सिस शेड्यूलमध्ये प्रति डोस इंट्रामस्क्युलरली प्रशासित रेबीज लसीचे प्रमाण किती आहे? ते आहे 1 ml. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1 ml. समोरचा प्रश्न, तोंडी दिल्या जाणाऱ्या कॉलराच्या लसीचा मानक डोस काय आहे? पहा, तोंडावाटे दिल्या जाणाऱ्या कॉलराच्या लसीचा डोस आहे 2 ml. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 2 मिली. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा आणि यावरूनच तुम्हाला समजणार आहे हा व्हिडिओ तुम्ही कितपत केअरफुली पाहिला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजला. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, त्वचेखालील इंजेक्शन्स विशेषतः कोणत्या कोनात दिली जातात? 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. आत्ताच पाहिलेला प्रश्न आहे, प्रश्न पुन्हा एकदा पहा. त्वचेखालील इंजेक्शन्स विशेषतः कोणत्या कोणात दिली जातात? राईट आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. कोणत्या प्रकारच्या इंजेक्शनसाठी सर्वात लहान सुई वापराची आवश्यकता असते? पहा, कोणत्या प्रकारच्या इंजेक्शनसाठी सर्वात लहान सुई वापराची आवश्यकता असते? 4 पर्याय आहेत, 4 पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. हा देखील आत्ताच पाहिलेला पण प्रश्न आहे. कोणत्या प्रकारच्या इंजेक्शनसाठी सर्वात लहान सुई वापरावी आवश्यकता असते? प्रश्न पुन्हा एकदा पहा, कोणत्या प्रकारच्या इंजेक्शनसाठी सर्वात लहान सुई वापराची आवश्यकता आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करायचं. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण लसीकरण या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. त्यामध्ये आपण लसींचे प्रमाण, लसींची वैशिष्ट्ये यावरील प्रश्न पाहिले. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर हे व्हिडिओ आणि या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला समजलं असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केली होती, त्याची पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आहे, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहेत. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.